नमस्कार मित्रांनो, मी Naresh मेहर. आज नारळी पौर्णिमेचा सण. आम्ही समुद्रामध्ये नारळ विसर्जन करायला जाणार आहोत. माझ्यासोबत आयुष व काही मित्र जाणार आहेत. तर आम्ही कशा प्रकारे नारळी पौर्णिमेचा सण साजरा केला तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तयारी करून आम्ही सर्वजण समुद्रावर जायला निघाले.
ठीक आहे.
समुद्रावर अगोदरच भरपूर पर्यटक फिरायला आले होते आणि आम्ही त्यांचं चित्रीकरण केलं.
आणि हे जेटी.
ही आहे आमच्या अर्नाळ्याची जेटी. त्यावर काही पर्यटक बसले आहेत आणि ते निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत आहेत व नारळी पौर्णिमेच्या सणाला येणाऱ्या पर्यटकांना बघत आहेत.
Jetty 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 jetty.
हा आहे आमच्या अर्नाळ्याचा समुद्र आणि बोटी मच्छी पकडायला निघाल्या आहेत. हा आहे आमच्या अर्नाळ्याचा समुद्र आणि बोटी मच्छी पकडायला निघाल्या आहेत. आणि तो मागे दिसत आहे अर्नाळा किल्ला गाव. थोड्या वेळानंतर माझा मित्र व त्याची फॅमिली तिथे आली. आम्ही थोडा वेळ तिथे फिरलो व प्रत्येकाने आपापले व्हिडिओ शूटिंग काढली व फोटो पण काढले.
अरे इधर किधर जा रहे हो? किनारे पे जाने का तुम लोग. लो तिथे किनारे जा, किनारे जा. आयुष इथे बघ, इथे बघ.
ही बघा छोटी बोट कशी फास्ट जात आहे दुसऱ्या गलबतावर.
जा, यहाँ से देख, यहाँ से ऐसे भेज सकते.
आम्ही व्हिडिओ शूटिंग करत असताना अचानक ज्योती आणि तिचा नवरा प्रदीप दिसला. ते वरतीच होते जेटीवर.
हा तनिष घरी आहे. हो, या खाली आहे.
ज्योती आणि तिच्या नवऱ्याची विचारपूस केल्यावर आम्ही पुन्हा व्हिडिओ शूटिंग करू लागले.
ऋषी.
दर्यासागराला अगरबत्ती ओवाळून नमस्कार केला व पाण्यामध्ये नारळ विसर्जन केला.
सर, समुद्र झाला लागतो. इथे बघ, पहिले इकडे इकडेच परत इकडे.
अगोदर आयुषने नारळ जवळच विसर्जन केला आणि मी तोच नारळ घेऊन लांब फेकून दिला व विसर्जन केला. काही जण कोळी पेहरावात येऊन आपापल्या पद्धतीने फोटोशूट करत होते व पाण्यामध्ये नारळही अर्पण करत होते. त्या सर्वांचं आम्ही चित्रीकरण केलं व तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. थोडा वेळ फिरून झाल्यावर आम्ही घरी यायला निघालो आणि घरी आल्यावर बघतो तर आमची भाची आमच्या दारातच उभी होती.
राम कृपा.
तिचं पण आम्ही चित्रीकरण केलं. ते कशा प्रकारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला.
इथे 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 इथे.
नारळी पौर्णिमेचा दिवस मावळला आणि दुसऱ्या दिवशी रक्षाबंधनाची तयारी सुरू झाली.
ताई राखी बांधायला येणार नव्हती म्हणून तिने तिच्या मुलीला म्हणजेच माझ्या भाचीला मला राखी बांधायला पाठवलं. तिने आल्यावर रांगोळी काढली व पाट सजवला. ही बघा आमची जिज्ञा कशी दिसते. जिज्ञा आल्यावर आयुष पण आला.
कुठे? हा, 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 हा. थांब बाई, हा, तो आता मला पूर्वी राहू दे.
जिज्ञाने आयुषला ओवाळलं व राखी बांधली.
पूर्वी थांब, थांब, कुठे गेला आयुष? कुठे गेला? पूर्वी
विचार कर.
थांब.
आयुषने पण स्वतःहून जिज्ञासाठी गिफ्ट बनवलेलं ते तिला दिलं.
हा. थांब थांब, जिथे थांब, 5 मिनिट थांब. इकडे इकडे थांब, इकडे थांब. थांब. हा, थांब. इथे बघ, इथे बघ. हा, थांब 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 थांब. आयुष, थांब आता.
तुझी
आ जा ए लाडू, लाडू. हा, लाडूला ओवाळायचं, लाडूला ओवाळायचं. जिज्ञा दिदीने, बायू दिदीने लाडूला ओवाळायचं. काय डोसं.
आयुषला ओवाळून झाल्यावर जिज्ञाने तनिषला ओवाळलं व
घे घे घे.
बांध लवकर, बांध बांध लवकर लागू द्या.
राखी बांधली.
नंतर वैष्णवीने आयुषला ओवाळलं व राखी बांधली.
आयुष इथे बघ. हा. आयुष, आयुष इथे बघ.
नंतर वैष्णवीने पण आयुषला ओवाळलं आणि राखी बांधली.
थांब. थांब. थांब, थांब. काय थांब, मिठाई ना, थांब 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 ना दात्या, थांब, दाखव. दात बघ, दात बघ. बायडा आमची बायडा.
आयुषला ओवाळून झाल्यावर वैष्णवीने मला ओवाळलं आणि राखी बांधली. तनिष पण माझ्याच जोडला होता, त्यानेही राखी बांधून घेतली.
आता अर्धम अर्धम, आता मागून घे, मागून घे, मागून घे, आता मागून. India, very good, very good. दिदाचा पाय पड, दिदाचा पाय पड, दिदाचा पाय पड, दिदाचा पाय पड, दिदाचा पाय.
सर्वात शेवटी पूनमताईचा मुलगा आमच्या घरी आला. त्याला सर्वांनी तिथेच राख्या बांधल्या, पण त्याने राखी बांधता बांधता किती धमाल केली आहे ते बघा.
आमच्या ऋषीला बाबा ऋषी जोरात भरलाय. ही आलेली आहे कोणी? ही कोणती दिदी? कोणती दिदी? कोणती दिदी?
दीदी
कोणती ना नाव काय? आधी का नंतर? हा,
दादाला बरं, दादाला दादाला
नाही, तू खा, तू खा, तू खा, तू खा.
दादाला बरं, दादाला दादाला बरं.
हे बसा रे, काय ते थंड घ्या.
ए थांबा थांबा.
राख्या बांधल्या आहेत.
जितण्याकडे गेली.
काढ रे ऋषी, ऋषी इथे बघ, दिदाकडे बघ, दिदाकडे. बोला तनू, ए तनू इथे बघ, इथे बघ. तनिष कुठे? तनिष, तनिष बघ कुठे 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 कुठे? हा खुश झाला, खुश झाला.
नंतर आम्ही तनिषला घेऊन समुद्रावर फिरायला गेलो.
तनू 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 इथे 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 बघ, इथे बघ, इथे बघ,
थोडा वेळ फिरून झाल्यावर आम्ही घरी परत यायला निघालो. अशा प्रकारे आम्ही आमचा
इथे बघ.
तनू कुठे? तनू तनू
रक्षाबंधनाचा दिवस साजरा केला.
तनू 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 आला, तनू आला. तनू इथे, तनू इथे, तनू.
हे समोर बघ, समोर.
तनू. असं.